हा, होईल होईल. Live live. घ्या खाली घ्या आता हळूच. माझ्याकडे घ्या. हो, इकडे मारा ना, इकडे मारा. मित्रांनो नमस्कार. आज आपण Navi Mumbaiमध्ये आहोत. जसं तुम्ही बघितलं असेल की Navi Mumbai महानगरपालिकेचा हा मुख्यालय आहे. एवढ्या रात्री लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी विविध मागणीसाठी उपोषणासाठी बसलेले आहेत. रात्रीचे 9 वाजलेले आहेत. अजूनही म्हणजे आज सकाळपासून ते उपोषणा बसलेले आहेत. काय मागण्या आहेत, काय विषय आहे, काय आतापर्यंत अधिकाऱ्यांशी संवाद, त्यांच्याशी जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी काय चर्चा झालेला आहे, या सर्व गोष्टी या उपोषणकर्त्यांकडनं आपण करून घेणार आहोत. त्यांच्याशी आज आपण बोलूया. इथं बसा. आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे हे बेलापूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत उमेश हादेकर सर. काय सांगणार आहात, आजचा जो तुमचा उपोषण आहे, काय मागण्या आहेत, काय विषय आहे आणि तुमचे अधिकाऱ्यांबरोबर आतापर्यंत चर्चा काय काय झाल्या, काय सांगणार आहात?
आमच्या ज्या काय मागण्या होत्या त्या त्या संदर्भात आम्हाला अतिरिक्त आयुक्तांनी बोलवलेलं आणि त्यावरती 7 ते 8 मागण्या आमच्या त्या कामगारांवरती असल्यामुळे ज्या काय त्यांनी चर्चा त्यांना त्यांनी फिरवाफिरवीची उत्तरे दिलेली आहेत. समान काम समान वेतन जो शासकीय ज्या प्रक्रियेमध्ये आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. किमान वेतनानुसार आपल्या पालिकेतील काही कंत्राटदार आहेत ते पगार करतच नाही, परंतु हे या शासकीय अधिकाऱ्यांना, आपल्या अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेबांना या गोष्टीची कल्पनासुद्धा नाही आहे की आपल्या इकडचे जे कंत्राटदार असतील ते कामगारांना किमान वेतनानुसार पगार देत नाही आहेत. दुसरी गोष्ट अशी होती की त्यामध्ये ते 7 तारखेच्या आतमध्ये ते कामगारांना ते पगार ते पेमेंट ॲक्टमध्ये आहे की बाबा तुम्हाला 7 तारखेच्या आत पगार करायचा आहे, पण आज पण आमचे घनकचरा विभागाचे जे काय कामगार असतील त्यांचा आज पण त्यांचा पगार काय झालेला नाही आहे. अशा बऱ्याच काही गोष्टीबद्दल आमच्या चालण्यात आल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या 15 दिवसामध्ये आम्ही करतो, आम्हाला अवधी द्या 15 दिवसात आणि तुम्ही उठा, आम्ही त्या 15 दिवसामध्ये करतो असं तुम्हाला आश्वासन देतो. परंतु आम्ही त्यांच्या आश्वासनाला कुठल्याही प्रकारचं बळी न जाता आम्ही परत ते खाली येऊन बसण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रकारे आमची अजून एक अशी मागणी होती की मासाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमध्ये जे काय भ्रष्टाचार केलेला आहे अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी, तर अधिकाऱ्याला निलंबित करा आणि कंत्राटदाराला ते ब्लॅकलिस्टेड करा. त्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की कंत्राटदारांनी PF वगैरे भरलेला आहे, परंतु कामगारांच्या कोणत्याच कामगारांच्या खात्यामध्ये EPF जमा झालेला नाही आहे. त्यांचं आम्ही ते स्टेटमेंटसुद्धा बघितलेलं आहे. सेम प्रकारचं तुम्हाला सांगतो की यावरती ते सुनील पवार साहेबांनी असंही सांगितलं की संबंधित कंत्राटदाराला आम्ही बोलवून त्याच्याकडून जी काही चौकशी आहे ती सगळी करून आम्ही यावरती 15 दिवसाच्या निर्णय घेतो. परंतु आम्हाला 15 दिवसाचं त्यांचं मान्य नाही. त्यांचे जे काही शासकीय भाषा असतात त्याला आम्ही बळी न पडता आम्ही परत खाली येऊन तिकडे आम्ही हो म्हणालो आणि खाली येऊन आम्ही परत या ठिकाणी बसणार आहे. जोपर्यंत काही आमच्या मागण्या आहेत, बाबा अधिकाऱ्याला निलंबित करत नाही, काही कंत्राटदार आहेत त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची तुम्ही कारवाई करत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहोत.
आता तुम्ही म्हणताय की तिथे तुम्ही हो म्हणालात, परंतु पुन्हा एकदा तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. असा कोणता विषय आहे जो काय कंत्राटदारांनी या ठिकाणी हे केलेला आहे बोंगाळ कारभार, तुम्ही तो जो काय त्याच्यामध्ये मांडलेला आहे, काय विषय आहे नक्की त्याचा?
नाही, विषय असा आहे त्याच्यामध्ये की अधिकाऱ्यांनी जेव्हा ह्यांची जी कंत्राटदाराची जी काय ते बिलं काढली जातात ना, त्या बिलामध्ये आहे ना अधिकाऱ्यांनी कोणतीच शहानिशा न करता कामगारांचे वाढीव ओटी दाखवून, कंत्राटदाराच्या मर्जीतले जे कामगार आहेत त्यांच्या वाढीव ओट्या दाखवून ती जास्तीची असे महिन्याला 4 ते 5 लाखाची त्यांनी बिलं काढलेली आहेत. आणि ती बिलं काढल्यानंतर कंत्राटदार काय करतो, त्यांच्या अकाउंटवर पगार टाकतो. पगार टाकल्याच्या नंतर ते त्या कामगारांकडून कॅश स्वरूपामध्ये कुणाकडून 4,000, 5,000, 10,000, 7,000 असे अमाऊंट करून ते 3-4 हजार रुपये महिन्याला असे गोळा करतात. या संदर्भात माझ्याकडे सुद्धा काही 8-10 कामगार आहेत की त्यांनी त्यांच्या खात्यावर सुद्धा ते पैसे टाकलेले आहेत. हा एक मोठा भ्रष्टाचार आहे.
म्हणजे काम न करता.
काम न करता हा एक मोठा भ्रष्टाचार आहे. अधिकाऱ्यांची यांना मुखसंमती असते, कारण अधिकाऱ्यांना हे कंत्राटदाराची बिलं कशी पटापट निघतील याची जास्त घाई असते. ते कोणत्याच प्रकारे त्याच्यामध्ये शहानिशा करत नाहीत, ना हजेरीची शहानिशा करतात. PF त्यांनी जुलैपासून भरलेलं नाही, पण अधिकाऱ्यांना त्याची काही घेणं देणं नाही. अधिकारी ते सर्रास बिलं काढतात. मुळात तुम्ही बघा ना, हे प्रकरण मी मागच्या 14 नोव्हेंबरला टाकलेलं आहे. 14 नोव्हेंबरला टाकल्यानंतर एवढा मोठा विषय असेल, मी यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत, म्हणजे भ्रष्टाचार त्यांनी केलाच आहे, तरी सुद्धा ते लोक कंत्राटदाराची बिलं देत आहेत. ह्याच्यापेक्षा
कोण कोण आहेत संबंधित अधिकारी?
संबंधित अधिकारी हे वैद्यकीय अधीक्षक आहेत मासाहेब मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमधील उद्धवजी खिल्लारे साहेब असतील, हे अधिकारी आहेत की ह्यांनी ते सह्या केल्या. आता एवढे आरोप करून सुद्धा पालिका जर त्यांची बिलं काढते म्हणजे ह्यांना कसलीच भीती नाहीये, हा एक विषय आहे. आणि जर बिलं काढली जातात म्हणजे आम्ही ते उपोषणाला बसायचं, आम्ही ते आंदोलन करायचं, आम्ही ते या सगळ्या गोष्टी करायच्या, परंतु ह्यांना कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला नाहीये. त्यांनी सरळ आम्हाला अशा शब्दामध्ये सांगितलेलं आहे की जवादे साहेब असतील जे आरोग्य वैद्यकीय अधिकारी पालिकेचे, त्यांनी काय केलंय की मला एक पत्र पाठवलं 2 दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये सांगितलं की संबंधित चौकशी आम्ही केली, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य आढळलं नाही, तरी तुम्ही तुमचं उपोषण ते मागं घेऊन आम्हाला सहकार्य करा. पण मुळात मला हे कळत नाही की हे पालिकेचे अधिकारी MPSC करून झालेले आहेत का ते बोगस डिग्री यांच्याकडे आहेत. यांना अक्कल नावाची कुठलीच गोष्ट नाही आहे. ज्या माणसावरती आरोप आहेत त्याच माणसाला हे लोक ते चौकशी करायला सांगतात. अरे जो माणूस ज्याने बोलतात ना सो चुहे खाके बिल्ली हज के लिए चली गई, अशाच माणसाला हे लोक सांगतात की तू चौकशी कर. तो माणूस ऑब्व्हियसली स्वतःच्या बद्दल रिपोर्ट देताना ते पॉझिटिव्हच देणार ना.
म्हणजे नाही, ह्या पण गोष्टी कळत नाहीत अधिकाऱ्यांना की बाबा आपण काय करायला पाहिजे. नुसतं इकडच्या नागरिकांना गृहीत धरायचं नाही. मुंबईतल्या सर्रास लाखो रुपयाची, करोडो रुपयाची बिलं काढायची, मिळून मिसळून खायची, हाच यांचा सगळा ते कारभार चालू आहे पालिकेत.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला अपेक्षित असं त्यांच्यावरती कुठल्याही चौकशी करण्यात आलेलं नाही, तर काय तुम्हाला वाटतंय की कशा पद्धतीने चौकशी केल्या पाहिजे? जे अधिकाऱ्यांना तुम्ही म्हणताय की ते MPSC करून झालेले आहेत की नाही, तुम्ही जो गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित करता, त्यांनी कशा पद्धतीने ऍक्शन घेतलं पाहिजे, या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात आमच्या?
अहो, यांनी काय करायला पाहिजे माहितीये काय, पालिकेतल्या म्हणजे ज्या व्यक्तीवर आम्ही आरोप करतोय तीच व्यक्ती स्वतःची ते चौकशी ते कशी काय सादर करेल, तर बाकीच्या गोष्टी कशा काय बघेल. आम्ही जेव्हा 14 तारखेला लेटर टाकला, यांना आम्ही सांगितलं की तुम्ही 2-3 महिन्याचे CCTV check करा. आम्ही 14 तारखेला लेटर टाकल्याच्या नंतर 3 दिवसांनी ह्या लोकांनी काय केलं, हजेरी मस्टर जे तिकडे कामगारांचं नव्हतं ते ठेवायला चालू केलं. त्याच्यानंतर यांनी काय केलं की मशीन्स ज्या वापरत नव्हत्या त्या मशीन्स यांनी ते मशीन्स वापरायला सुरुवात केली. त्यानंतर PFचं ती जी काय गडबड आहे ती केली. स्वतः अधिकारी जाऊन तिकडे बसायला लागले. अरे जर तुम्ही भ्रष्टाचार केला नाही, जर तुम्ही गडबड केली नाही, तर तुम्ही ह्या गोष्टी का चालू केल्या? तुम्ही ह्याच्यामध्ये काय फिरताय? जे कामगार होते की ज्यांना ओटीसाठी हे लोक आधी हे करायचे, आता त्यांनी काय केलं, ज्या कामगारांना ओटीसाठी थांबवत नव्हते त्या कामगारांना आता ओटीसाठी लोक थांबवत आहेत, जे की आधी थांबवत नव्हते. आणि यांना साधी यांना अकलेचा भाग आहे की नाही अधिकाऱ्यांना कळत नाही. अरे तुम्ही CCTV footage check करा ना 2 महिन्याचे, तुम्हाला दूध का दूध ते पाणी का पाणी मिळेल.
का करत नसेल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की ह्याच्यात कदाचित इकडच्या आयुक्तांचा, अतिरिक्त आयुक्तांचा सुद्धा हात असेल. यांना जर का अधिकाऱ्यांवरती ते कारवाई करायची नाहीत, आता जसं सुनील पवार साहेबांनी सांगितलं की मी यांच्यावरती ते कारवाई केली तर ते पालिका कोण चालवणार, ते सगळ्यांना घरी बसून. अरे मग तुम्हाला जर हे लोक खातायत पितायत मजा मस्ती करतायत, त्यासाठी तुम्ही यांना इथं ठेवलंय का? तुम्हाला कारवाई करायला म्हणजे आम्ही लोकांच्या हिताचं सांगतोय. आणि मी एक नागरिक आहे, मी इकडचा ते करदाता आहे, माझी मागणी नाही आहे ती, मला कामगारांनी मागणी दिलेली, मला इकडच्या नागरिकांनी ती मागणी दिलेली. तुम्ही जर भ्रष्टाचार करताय, तुम्ही जर या सगळ्या गोष्टी करताय तर तुम्हाला त्यावर ते कारवाई करणं भाग आहे. जर तुम्ही कारवाई करत नसाल आणि जर त्यांना वाचवत असाल तर ह्याच्यातून तुमचा जो काय हेतू आहे तो आमच्या इकडे बसलेल्या सगळ्या कामगारांना आम्हाला कळतोय की ह्यात तुमचे सुद्धा हात ते गडबडलेले दिसतात आम्हाला.
म्हणजे सरळ सरळ तुम्ही महानगरपालिकेचे प्रत्येक अधिकाऱ्यांवरती ज्या संबंधित विषयासाठी आहेत ते सगळेजण त्या गोष्टीला कारणीभूत आहे असं तुम्हाला एक संशय निर्माण होतो.
अहो, त्या ठेकेदारांनीच आम्हाला सांगितलेलं आहे की साहेब आम्ही अशी जर वाढीव बिलं नाही लावली, आम्ही जर पालिकेत नाही दिलं तर हे अधिकारी लोक आमचं जीणं मुश्किल करून देतात. 2-2 3-3 महिन्याच्या फायली देताना हे लोक सगळे आमच्याकडून टक्केवारी घेतात. तुम्ही आमच्या व्यथा समजा, आमच्यासाठी पण एखादं आंदोलन करा, असं ते कंत्राटदाराने आम्हाला सांगतात खाजगीमध्ये.
परंतु ते लेखी देत नसल्यामुळे आम्ही आंदोलन करत नाहीत ते त्यांच्या बाजूने. कंत्राटदाराच्या सुद्धा व्यथा आहेत, ते सुद्धा या अधिकाऱ्यांना वैतागलेलेच आहेत. परंतु आता काय झालं आहे की आम्ही जर एखाद
म्हणजे कंत्राटदारपेक्षा भ्रष्ट किंवा हे सगळं जे इथल्या कर जे भरतोय आपण, याचं सगळं सर्वस्वी हे भ्रष्टाचार इथल्या पालिका प्रशासन अधिकारी करते असं म्हणायचं?
हो, निश्चितच. जर का मला सांगा, जर अधिकारी जर भ्रष्टाचारी नसते तर त्या उद्धव खिल्लारेंनी काहीच न बघता किंवा काय ना अशा ते सर्रास ते सह्या कशा काय मारल्या त्या प्रमाणपत्रावरती? जर का PF येत, अरे मुळात काय माहितीये काय की हे लोक अतिरिक्त आयुक्त जे सुनील पवार साहेब आहेत ह्यांना सुद्धा माहित नाही आहेत की आपल्या खाली कामं काय चाललेली आहेत. ते म्हणतात की मी आता उद्या जाऊन चेक करतो. अरे तुम्ही काय SI आहेत का की प्रत्येक विभागामध्ये जाऊन बघायला किंवा तिकडे चेक करायला? मग तुमचे अधिकारी जर निष्क्रिय आहेत मग त्यांना ठेवलंय कशाला? त्यांना काढून दुसऱ्या तिकडे भरती करा ना अधिकारी. म्हणजे याचा अर्थ काय आहे की तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, परंतु तुम्हाला आता काय तरी आम्ही उठावं म्हणून तुम्हाला जुमला निर्माण करून आम्हाला हटवायचं आहे म्हणून तुम्ही 15 दिवसात आम्हाला अवधी देताय. बघा कसं आहे ना की इलेक्शन काळामध्ये आता आचारसंहिता चालू होतील, त्याच्या आधी त्यांना त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आचारसंहितेमध्ये आपण निर्णय घेऊ शकत नाही, ते काय करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला ते कशा प्रकारे आम्हाला एड्यामध्ये काढून इथून उठवायचं जे त्यांनी काय मनामध्ये त्यांच्या धोरण आहे ना, ते आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आम्हाला त्यांची कुठलीच मागणी मान्य नाही आहे. आणि जर तुम्हाला कारवाई करायची आहे तर पालिका अधिकारी जे तिकडचे आहेत आणि कंत्राटदार यांच्यावर कारवाई करा. जसं की भोईर साहेबांनी सांगितलं की इकडचे जे पामबीचचे जे यांत्रिकी आहेत त्या यांत्रिकी ते सफाई यांत्रिकी ते कामगारांच्या किमान वेतनाप्रमाणे सॅलरी करत नाही. त्या कामगारांना जेवढे दिवस भरतात तेवढी सॅलरी नाही, त्यापेक्षा कमी सॅलरी देतात. अरे सरळ सरळ तुम्हाला आम्हाला दिसतंय पुराव्यानिशी की बाबा इथे भ्रष्टाचार आहे, या अधिकाऱ्यांना का दिसत नसेल? का हे लोक कंत्राटदाराला वाचवतायत? हा विषय आहे सगळा.
आपल्या बरोबर माथाडीचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडी माथाडी ट्रान्सपोर्ट युनियनचे जिल्हा अध्यक्ष आहेत भोईर सर, तर काय सांगणार आहात आज तुम्ही आत्ताच जे सुनील पवार आहेत अतिरिक्त आयुक्त त्यांच्याशी भेटून आलात, काय तुम्हाला सांगण्यात आलंय आणि त्यासाठी तुम्ही समाधान आहात का, काय सांगणार?
आज हे उपोषण करावं लागत आहे. या महापालिकेच्या जो काय आडमुठे धोरण असल्यामुळे आज गेल्या कित्येक वर्षापासून हे कामगार महापालिकेच्या सेवेसाठी काम करत आहेत, पण या कामगारांना तीच तीच मागणी घेऊन वारंवार महापालिका मुख्यालयासमोर उपोषण म्हणा आंदोलन करावं लागत की समान कामाला समान वेतन द्या. आज अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेबांबरोबर चर्चा झाली असता जवळजवळ 1.5 तासाची चर्चा झाली होती. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मला वाटतं लाईव्हही झाली. या 1.5 तासामध्ये जी काही त्यांनी गोल गोल फिरून आम्हाला उत्तरं दिली आणि याच्यामध्ये नाही संघटना समाधानकारक आहे, नाही उद्या हे 8,500 कामगार समाधानी असणार आहेत. कारण जे समान काम समान वेतन जो निर्णय महापालिकेने 2007ला घेतला होता आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही ना. आता अतिरिक्त आयुक्त सांगतात की तुम्हाला 6 मार्च 2025ला जो काही किमान वेतनाचा आदेश येणार आहे तो पगार तुमच्या समान वेतनापेक्षा अधिक असणार आहे. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की कामगारांना आम्ही किमान वेतन देऊ आणि समान वेतन हा कामगारांना कमी असेल. मग जर समान वेतन हा कमी होता तर 2007ला महापालिकेने त्याचं धोरण का अवलंबलं कमी होता तर? आणि आम्ही जी मागणी मागतोय का जर समान काम समान वेतन आम्हाला कमी होत असेल तरी पण आम्हाला समान काम समान वेतनच हवं आहे. ते महापालिका प्रशासन कसं द्यायचं ते त्यांनी त्यांचं ठरवावं, पण आमची मागणी आहे आम्हाला समान कामाला समान वेतन मिळायला पाहिजे. बाकी ज्या 8 मागण्या आम्ही महापालिका आयुक्त अतिरिक्त आयुक्तांसमोर ठेवल्या असताना त्या 8ही मागण्यांबद्दल जर बोलायचं झालं तर आजही कामगारांना 6-6 महिनं जे 96 सफाईचे ठेकेदार आहेत, काही एजी इन्व्हायरो कंपनी असेल, पुन्हा सुमित म्हणून काही कंपनी काम करते या Navi Mumbai महापालिका शहरासाठी, असे काहीतरी 100-150 ठेकेदार आहेत. पण या ठेकेदारांकडे कार्यरत असणारे 8,000 ते 8,500 कंत्राटी कामगार यांचा PF वेळेवर भरला जात नाही. या महापालिका अधिकाऱ्यांना प्रत्येक महिन्याच्या 1 किंवा 2-3 तारखेपर्यंत पगार येतो त्यांचा, पण आमचे जवळजवळ 8,500 कामगार महापालिकेसाठी एवढं अहोरात्र मेहनत करतात, परिश्रम करतात. या कामगारांना पगार कधी 12 तारखेला कधी 16 तारखेला, हा तर सरळ सरळ कामगारांवर अन्याय होतो. कामगाराला ज्या वेळेला महिना भरला जातो त्यावेळेला कामगाराला अपेक्षा असतो की कधी मला एक 4-5 तारखेला पगार येतो, पण कोणत्याच ठेकेदाराला टेंडर कंडिशनमध्ये नमूद केला असताना की 7 तारखेला प्रत्येक ठेकेदाराने हा त्या कामगाराला पगार करणं बंधनकारक आहे, पण कोणताच ठेकेदार हे नियमावली पालिकेची पाळत नाही आणि पालिका अधिकारी त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे कारवाई करत नाही. कामगारांचा प्रॉव्हिडंट फंड भरला जात नाही 6-6 महिनं, कामगारांना वेळेवर पगार नाही आहे. मागील कित्येक वर्षापासून कित्येक कामगार मृत्युमुखी पडले, काही कामगार 60 वर्षानंतर सेवानिवृत्त झाले. त्या एवढ्या वर्षापासून 97-98 पासून महापालिका प्रशासनाकडे कामगारांची ग्रॅच्युटी हा भाग त्यांच्याकडे जमा आहे. स्वतः अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं की जे भाग आमच्याकडे जमा आहे ते देणं आम्हाला बंधनकारक आहे. आत्ताच्या मीटिंगमध्ये सुद्धा अतिरिक्त आयुक्त सुनील पवार साहेब तेच म्हणत होते. मग मागील 2 वर्षापासून कामगारांची ग्रॅच्युटी कामगारांना मिळालीच पाहिजे. जे सेवानिवृत्त झाले असतील, काही कामगार मृत्युमुखी पावले असतील. मागील 2 वर्षापूर्वी मला वाटतं उपायुक्त घनकचरा व्यवस्थापनाचे उपायुक्त बाबासाहेब राजले म्हणून होते, त्यांनी या पालिकेमध्ये प्रशासनामध्ये एक समिती नेमली की ग्रॅच्युटी कामगारांची जी काय गणित जुळवून किंवा किती वर्ष कामगारांची ग्रॅच्युटी प्रशासनाकडे जमा आहे ती कशी कामगारांना देता येईल सेवानिवृत्त कामगारांना, त्याची ताबडतोब तात्काळ कारवाई करावी. आज त्या घटनेला 2 वर्षाचा कालावधी झाला. जर अशा समित्या नेमून 2-2 वर्ष कामगारांची ग्रॅच्युटी अजूनही मिळाली नाही, काहीतरी त्यांनी अभ्यास केल्याप्रमाणे अतिरिक्त आयुक्तांनी सांगितले की 15 फॉर्म आमच्याकडे जमा झालेले आहेत. आज एवढ्या वर्षापासून 97 पासून 2025 पर्यंत साधारणतः 28 वर्षाचा कालावधी झाला असेल. किती कामगार मृत्युमुखी पडले, किती कामगार सेवानिवृत्त झाले. मग या बहुसंख्य कामगारांची ग्रॅच्युटी पालिकेकडे जमा असताना त्या त्या संबंधित ठेकेदारांनी
तुमच्या म्हणण्यानुसार किती फॉर्म जमा झाले पाहिजे होते, किती कामगार असे आहेत जे तुमच्या निदर्शनात?
महापालिकेने ग्रॅच्युटीचा मुद्दा त्या ठेकेदाराला एक साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे एक 250 ते 300 कामगार आतापर्यंत सेवानिवृत्त झाले असतील म्हणा किंवा मृत्युमुखी पडले असतील, तर एवढ्या बहुसंख्य कामगारांना कोणाला एकाला सुद्धा ग्रॅच्युटी ही महापालिका प्रशासनाने दिली नाही किंवा ठेकेदाराकडे जमा असेल तर महापालिकेच्या नियमाप्रमाणे ठेकेदाराला त्याला देणं हे बंधनकारक असताना ती न दिल्यामुळे त्या ठेकेदारावर संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई नाही केली. असे कित्येक मुद्दे आहेत की जसं काय कामगारांच्या लेवीचे जे काही फायदे आहेत ते सुद्धा ठेकेदार चोरतायत. आताच तुम्हाला सांगतो की आता अतिरिक्त आयुक्तांना आम्ही सांगितलं तर किमान वेतनापेक्षा कोणत्याही नवी मुंबईच्या 8,000 कामगारांपैकी कोणालाही कमी पगार देता येत नाही. किमान वेतन हा सर्वांना देणं बंधनकारक आहे आणि स्वतः अतिरिक्त आयुक्त साहेबांनी ते मान्य केलं. मागच्या वेळेला आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, माननीय कैलास शिंदे साहेबांना, त्यांच्याही निदर्शनास आणून दिला आपल्या संघटनेच्या वतीने, वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार संघटनेच्या वतीने, की साहेब की प्रत्येक विभागातील कामगाराला हा किमान वेतन दिलाच पाहिजे. पण अशा काही ठेकेदार आहेत किंवा कंपन्या आहेत, जसं काही सुमित कंपनी, यांत्रिकी पद्धतीने पाम बीचचे जे रस्ते साफ केले जातात, या यांत्रिकी पद्धतीने काम करणारे परिमंडल 1चे कामगार, परिमंडल 2चे कामगार हे जवळजवळ साधारणतः एक 70-75 कामगार असतील. पण ह्या कामगारांना सुद्धा अत्यल्प म्हणजे त्यांना पगार किमान वेतनाप्रमाणे कापून वगैरे सर्व जे काही असतो प्रायव्हेट फंड म्हणा, PT tax म्हणा, आणि त्याच्या व्यतिरिक्त कामगाराला पगार साधारणतः 19,600 का 700 दिला पाहिजे. पण त्या कामगाराच्या अकाउंटला प्रत्यक्ष किती पगार जातो? 14,500 रुपये. आणि हा तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून प्रत्यक्ष आम्ही आता तिथे मोबाईलमध्ये त्या कामगारांना येणारा जो 14,500 पगार आहे हा सुद्धा अतिरिक्त आयुक्तांना दाखवला की ठेकेदाराने त्यांना 19,700 पगार टाकणं अपेक्षित असताना त्या ठेकेदाराने मागील 1.5 वर्षापासून म्हणजे सलग 18 महिने त्यांना एवढा कमी पगार टाकलेला आहे. मग 18 महिन्याचा एवढ्या 70-75 कामगारांचा किती लाख रुपयाचा अपहार त्या ठेकेदाराने केले, त्या ठेकेदारावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. तसंच बघितलं समाज विकासमध्ये जे कामगार कार्यरत आहेत त्यांना सुद्धा 17,000 रुपयेच पगार दिला जातो. कुशल स्वरूपाची कामं करतात ते कामगार, तरी सुद्धा त्यांना 23,000 पगार न देताना अवघ्या 17,000 मध्ये राबवला जातो. उद्यानचे कामगार आहेत, उद्यानचे बहुसंख्य कामगार आहेत, त्या कामगारांना सुद्धा किमान वेतनाप्रमाणे पगार दिला पाहिजे. दर 6 महिन्याला त्यांना जी DAची काही वाढ होते ती वाढ सुद्धा दिली पाहिजे. पण हर्षल एंटरप्राइजेस म्हणून या पाम बीचचे जे काही स्थापत्य विभागाचे जे कामगार आहेत आणि आता ते उद्यानाला पण काम करतात, त्या कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार न दिल्यामुळे त्या कामगारांना सुद्धा अवघ्या मागील तर 12,000 रुपयामध्ये ती पोरं कामगार काम करायची, उद्यानची कामगार किती वयस्कर मावश्या असतील, मामा लोक असतील, 12,000 रुपयामध्ये त्यांना नाका कामगारासारखं राबवला जातो. हा त्या कामगाराचा ही महापालिकाही शोषण करतो. अधिकाऱ्यांचं 100% दुर्लक्ष आहे. ठेकेदार उन्मत्त झालेले, ठेकेदार कामगाराला पूर्ण मेहनत करून पण पगार दिला जात नाही. 12,000 आणि 16,000 आहे याच्यामध्ये कामगाराचं घर चालेल का? कोणता अधिकारी आपली उपजीविका चालू शकतो का? नाही चालू शकत. मग त्याला योग्य न्याय दिला पाहिजे. संघटना वंचित बहुजन माथाडी संघ किंवा वंचित बहुजन आघाडी पक्ष या दोन्हीच्या माध्यमातून हा कामगारांसाठी आवाज आम्ही बुलंद करतोय, वारंवार मोर्चे करतोय, आंदोलन करतो. कारण ह्या ज्या कामगार हिताच्या आणि कामगार हक्काच्या मागण्या आहेत त्याच हक्काच्या मागण्यांपासून कामगारांना वंचित ठेवले जातोय. त्याच्यामुळं वंचित ही आम्ही मैदानात उतरलेलो आहेत आणि हे उपोषण जोपर्यंत कामगारांच्या योग्य मागण्या आणि त्या पूर्ण होत नाही, ठेकेदार जे भ्रष्ट आहेत किंवा निष्काळजीपणा करत आहेत अशा ठेकेदारांवर जोपर्यंत कारवाई करत नाही महापालिका आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त, तोपर्यंत हे आंदोलन कंटिन्यू आम्ही चालू ठेवणार.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं काय पुढचं असणार आहे सर, काय सांगणार?
आम्ही असंच बसून राहणार सर उपोषणावर. आता जर आम्ही आज उपोषण सांगितलेलं, जर का आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषण करू इथेच.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता एकंदरीत या देशामध्ये सातत्याने एक प्रश्न उपस्थित होतो की खरोखरच संविधान हे पूर्णपणे लागू आहे का? त्याच पद्धतीनं प्रश्न या Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये सुद्धा उपस्थित होतो, कारण Navi Mumbai महानगरपालिकेने केलेल्या जो काढलेला टेंडर आहे त्याच्यामध्ये तरतूद असलेले ज्या काही गोष्टी आहेत, जे काही नियमावली आहेत, ते नियमावली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या संबंधित कंत्राटदारांकडे इम्प्लिमेंट करून घेत नाही, असं एकंदरीत आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, जे संबंधित कंत्राटदार आहेत हे सुद्धा त्या जे त्यांचा जो कंत्राट आहे त्याच्यामध्ये असलेले ज्या काही नियमावली आहेत हे सुद्धा इम्प्लिमेंट ते स्वतः करत नाही आणि त्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत वंचित बहुजन आघाडीच्याकडून एक मोठा आरोप आणि गंभीर आरोप या ठिकाणी केला जातोय की अधिकारी या सगळ्या गोष्टीला संबंधित म्हणजे त्यांचा संबंध आहे, या सगळ्या गोष्टीसाठी ते स्वतः जबाबदार आहेत, असं गंभीर आरोप या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. मित्रांनो, व्यक्त हा तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.
हो पाटील साहेब, इकडे, सुभाष इकडे. दोन मिनिट, तुम्ही थांबा, रवी दादा थांबा.
या तुम्ही, या, तुम्ही या.
नाही, नाही, तुम्ही या इकडे, पाटील साहेब, तुम्ही या इकडे.
टॉर्च राहू दे, टॉर्च राहू दे जरा. टॉर्च द्या, टॉर्च द्या ना मला जरा.
ठीक आहे, वाचून.